मंडळी, जीवनात प्रत्येक नातं टिकवण्यासाठी श्रद्धा, संयम आणि विश्वासाची गरज असते. हरतालिका व्रत हे फक्त धार्मिक विधी नाही, तर स्त्रीच्या दृढ संकल्पाचा आणि प्रेमाचा उत्सव आहे. जशी माता पार्वतीने अखंड उपवास करून महादेवांना प्राप्त केलं, तसंच आपणही या व्रतामधून नात्यांची निष्ठा आणि देवावरील विश्वास शिकतो. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका व्रताचं महत्त्व, पूजेचं साहित्य आणि पूजेची योग्य पद्धत. त्यामुळे आणि हरतालिका व्रत केल्यानंतर त्या सर्व पूजेच्या साहित्याचं विसर्जन कसं करायचं हेही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवात करूया व्हिडिओला. तर हे पहिल्यांदा हे पाहूयात की हरतालिकेचं महत्त्व काय आहे. हरतालिका हा व्रत भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला केला जातो. या दिवशी माता पार्वतीने हिमालयाच्या घरात उपवास करून व्रत केलं आणि भगवान शंकरांना पती म्हणून मिळवलं. त्यामुळे या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली योग्य पतीप्राप्तीसाठी उपवास करतात. हरतालिका व्रत हे अखंड सौभाग्य, सुख समृद्धी आणि पतिपरायणतेसाठी केला जातो. तर हे पाहूयात की या व्रतासाठी आपल्याला पूजेसाठी कोणते साहित्य लागणार आहेत. बेलपत्र, दुर्वा, तुळशीपत्र, फुले, विशेषतः जाई, जुई, चाफा, कमळ, फळं, केळी, डाळिंब, नारळ किंवा तुमच्याकडे जे पण अवेलेबल होतील ते सर्व फळं, नैवेद्य, साखर पोळी, फळांचा नैवेद्य, दीप, अगरबत्ती, कापूर, कोंद्या मातीत उगवलेली पानं, पार्वती शंकर यांची मूर्ती किंवा फोटो. तर हे पाहूयात की पूजेची पद्धती काय आहे ते. सकाळी अंघोळ करून किंवा स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावं. देवघरात ठेवलेल्या जागी शंकर पार्वतींची स्थापना करावी. फुले, बेलपत्र अर्पण करून पूजा सुरू करावी. हरतालिका व्रत कथा श्रवण करावं. आरती करून नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी आरती करून देवांचं स्मरण करावं. हे व्रत प्रामुख्याने निराहार किंवा फळाहार करून पार पाडलं जातं. अशा रीतीने हरतालिका व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य, वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होते. मंडळी, हे झालं पूजा कशी करायची, व्रत कसा धरायचा ते. आता हे पाहूयात की दुसऱ्या दिवशी हरतालिका पूजेचं विसर्जन कसं करायचं ते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावे. देवघरात किंवा पूजेच्या ठिकाणी शंकर पार्वतींच्या पुढे आरती करावी. देवादेवतांना नैवेद्य दाखवावा, साधं फळ किंवा गोड. विसर्जन मंत्र म्हणून देवांना मनोमन प्रार्थना करावी. हे माता पार्वती आणि प्रभू शंकर, आजच्या पूजेत काही चुका झाल्या असतील तर क्षमा करावी. आपल्या कृपेने माझ्या कुटुंबाला सुख, समृद्धी व आरोग्य लाभो. त्यानंतर मूर्ती किंवा फोटो असल्यास ते परत देवघरात ठेवावेत. फुले आणि पत्रिका जवळच्या नदी, विहीर किंवा तुळशीच्या कुंडीत विसर्जन कराव्यात. पाण्यात टाकताना ओम नमः शिवाय जप करावा. घरच्या तुळशीच्या किंवा स्वच्छ झाडाखालीही ठेवू शकता. शेवटी पुन्हा आरती करून देवांचे आभार मानावेत. हरतालिका व्रत असं भक्तिभावाने पूर्ण केलं की पतीचं दीर्घायुष्य, अखंड सौभाग्य आणि वैवाहिक जीवनात सुख मिळतं असं मानलं जातं. हरतालिका व्रत आपल्याला शिकवतं की श्रद्धा असेल तर अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी मार्ग नक्की सापडतो. जीवनात श्रद्धा, संयम आणि सकारात्मकता ठेवली तर आपण प्रत्येक संकटावर विजय मिळवू शकतो. चला तर मग या हरतालिकेला भक्तिभावाने व्रत करून आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, प्रेम आणि आनंद आणूया. जय शिवशंकर, जय पार्वती माता. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन भक्तिमय माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.